नमस्कार, स्वागत आहे सह्याद्री जनमत या आपल्या मराठी न्यूज चॅनलमध्ये. मित्रांनो, आता जो तुम्ही व्हिडिओ पाहत आहात हा इंदापूर उपजिल्हा रुग्णालयातील व्हिडिओ आहे आणि आपण सह्याद्री जनमतच्या माध्यमातून दाखवत आहोत की इंदापूर उपजिल्हा रुग्णालयाची परिस्थिती काय आहे आणि या ठिकाणी पाणीच पाणी साठलेलं आहे. इंदापूर तालुक्यातील आरोग्य व्यवस्थेचा पूर्ण बोजावारा उडालेला आहे. या ठिकाणी कोणाचंही लक्ष नाही, प्रशासन यावरती नियंत्रण ठेवत नाही, प्रशासनाचं संपूर्ण दुर्लक्ष आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून सिद्ध होत आहे. इंदापूर तालुक्यातील आरोग्य व्यवस्थेला कोणी वाली आहे का नाही हा प्रश्न आज या ठिकाणी आपल्या समोर आलेला आहे आणि सर्वसामान्य जनतेचं उपजिल्हा रुग्णालयात कशा प्रकारे हाल होत असतील हे या व्हिडिओतून आपल्याला एक प्राथमिक अंदाज येतो या गोष्टीचा. या सर्वसामान्य जनतेला मोठ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये बिल भरण्यासाठी पैसे नसतात, त्यामुळे ते लोक उपजिल्हा रुग्णालयात सरकारी दवाखान्यात येतात. परंतु सरकारी दवाखान्याची अवस्था काय आहे मित्रांनो, हे आपल्याला आज आम्ही सह्याद्री जनमतच्या माध्यमातून दाखवत आहोत. आरोग्य विभागाचं याकडे कुठलंही लक्ष नाही. या सरकारी दवाखान्यामध्ये पाणीच पाणी झालेलं आहे. कशा प्रकारे हे पाणी काढण्याचं काम चालू आहे आपण बघत आहात आणि हे ड्रेनेज लाईन आरोग्य विभागाने कशा प्रकारे ड्रेनेज लाईनचं काम केलेलं आहे हा देखील प्रश्न पडलेला आहे. यासाठी आलेला निधी कुठं गेला आणि यावरती कोणाचं लक्ष आहे की नाही हा देखील प्रश्न आज समोर आलेला आहे. इंदापूर तालुक्यात आरोग्य व्यवस्थेचा पूर्णपणे पर्दाफाश झालेला आहे. सह्याद्री जनमतच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेसाठी आज आपण हा पोलखोल व्हिडिओ बनवलेला आहे. सह्याद्री जनमत हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या आमच्यापर्यंत.